न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. वालूर येथील बुलढाणा बँकेचे व्यवस्थापक सुरेशजी काबरा यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पत्रकार Ram Sonawane, सेलू. राज्यात एस टी महामंडळाने शनिवार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लालपरीने दिलेल्या सवलती आणि आर्थिक गणिताचे समन्वय साधण्यासाठी तसेच इतर कारणापोटी पंधरा टक्के केलेली दरवाढ एस टीचे वाहक आणि प्रवासी यांची चिल्लर देण्यावरून उभयतांना किती त्रासाला सामोरे जावे लागेल याचा विचारच केलेला नाही. ही चौदा पॉईंट सत्त्याण्णव टक्के केलेली दरवाढ उभयतासाठी मोठी डोकेदुखी ठरणार आहे, असे वाहक आणि प्रवासी बोलून दाखवत आहेत. एस टीमधून प्रवास करताना प्रति टप्पा सहा किलोमीटरसाठी भाडे आकारले जाते. सध्या बसचे सध्याचे भाडे आठ पॉईंट सत्तर एवढे आहे, ते वाढीव दराप्रमाणे अकरा रुपये असेल. प्रवाशांना दिलेल्या वेगवेगळ्या सवलतीमुळे ग्रामीण भागासह तालुक्याच्या ठिकाणी धावणारी लालपरी खचाखच भरून धावत आहे. अशा प्रवाशांच्या गर्दीच्या प्रसंगी वाहकाला अकरा रुपयाच्या पटीत रक्कम घेताना कोणत्या दिव्यातून जावे लागेल याचा विचारच महामंडळाकडून करण्यात आलेला नाही, असा प्रश्न आता नव्याने जाहीर करण्यात आलेल्या भाडेवाढीमुळे निर्माण झाला आहे. याचा त्रास जेवढा बसच्या वाहकांना होणार आहे तेवढाच त्रास प्रवाशांना देखील होईल आणि यातूनच प्रवासादरम्यान चिल्लरीवरून उभयताच खटके उडतील. म्हणून यापुढे एस टीचा प्रवास डोकेदुखीचा ठरू नये एवढीच अपेक्षा उभयताकडून पुढे सोयीची भाडेवाढ होईपर्यंत करूया. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.